नमस्कार मित्रांनो, भावसागर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिवाळीप्रमाणेच होळीची रात्रही तंत्रमंत्र करण्यासाठी खूप चांगली समजली जाते. सर्वजण जेव्हा होळीचा उत्साह साजरा करीत असतात, सगळीकडे जेव्हा होळीचा जोश असतो, तेव्हा निर्जन स्थळी एकांत ठिकाणी तंत्र आणि मंत्रांनी होळी खेळली जाते. या होळीत लाल, निळे, पिवळे यासारखे रंग न वापरता देशी पान, काळे तीळ, कुंकू, कापूर, नारळ, लिंबू, लाल मिरच्या हे सर्व वापरून करणी केली जाते. मित्रांनो, तांत्रिक व मांत्रिकांच्या या जगात दिवाळीप्रमाणेच होळीला खूप मोठी परंपरा आहे. या छोट्या छोट्या उपायांवर चमत्कारिक आपण ज्यांना तांत्रिक टोटके म्हणतो, यासाठी होळी दहनापूर्वीचा काळ हा खूपच चांगला समजला जातो. होळी दहनापूर्वी काय करावे हे मी आता तुम्हाला सांगते, म्हणजे महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. तुम्हाला असे करायचे आहे की तुमच्या घरात ज्या न लागणाऱ्या वस्तू आहेत, जी अडगळ पडलेली आहे, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते, या वस्तू तुम्हाला बाहेर काढायच्या आहेत. तुम्ही बघतील की तुमचे वाईट दिवस लवकरच चांगल्या दिवसात बदलतील. आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलेले आहे की या वस्तू घरात अजिबात ठेवू नयेत. काही दिवसात या वस्तूंचा वाईट प्रभाव पडतो. जसे की घरात एखादा रिकामा हंडा, तांब्या तसाच पडलेला असेल, वर्षानुवर्ष त्याला आपण हातही लावत नाहीत. एखाद्या ताजमहालाची प्रतिकृती असेल. या सर्व निर्जीव वस्तू आहेत, परंतु त्यातही जबरदस्त नकारात्मक ऊर्जा सामावलेली असते आणि असे असू शकते की तुमच्या अधोगतीचे कारण तेच असेल. घरात फुटलेले भांडे, कपबशा, बंद पडलेले घड्याळ, मोडलेले फर्निचर, फुटलेल्या फोटो फ्रेम, तडा गेलेला आरसा किंवा काच, फाटके कपडे, न वापरल्या जाणाऱ्या कपड्यांचे गाठोडे, जुन्या झाडू, चिरा पडलेले भांडे अशा वस्तू काहीच ठेवू नयेत. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो व घरातील मुख्य सदस्याला मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते. जसे घरात भगवद्गीता ठेवल्याने त्याचा सकारात्मक परिणाम होतो, त्याप्रमाणे जर घरात महाभारताचा फोटो लावला तर त्याचा घरावर नकारात्मक परिणाम होऊन घरात अशांतता निर्माण होते. त्याबरोबरच घरात बुडणाऱ्या जहाजाचा फोटो लावू नये. ताजमहाल दिसायला खूपच सुंदर आहे, परंतु ती एक कबर आहे, म्हणून घरात कोणाची कबर म्हणजेच ताजमहालाची प्रतिकृतीही ठेवू नये. जंगली प्राण्यांच्या प्रतिकृती आणि फोटो, त्याबरोबर पाण्याचे वाहते झरे, काटेरी वनस्पती आणि दूध निघणाऱ्या वनस्पती घरात किंवा घराच्या आसपास लावू नयेत. भग्न झालेल्या मूर्ती तसेच देवाचे फाटलेले फोटो लगेचच पाण्यात प्रवाहित करावेत. आपल्या घरात जर बाल्कनीत किंवा गच्चीवर काही अडगळीचे सामान असेल, काही भंगार असेल तर ते त्वरित हटवावे. घरात जर भंगार सामान असेल तर तेथे लक्ष्मी प्रवेश करत नाही, त्यामुळे घरात पितृदोषही निर्माण होतो आणि तुमच्या जीवनातील आनंद हिरावला जातो. आपली तिजोरी तुटलेली असेल तर ती त्वरित बदलावी किंवा दुरुस्त करून घ्यावी.
तसेच पाकिट जुने झाले असेल किंवा फाटले असेल तर तेही लगेच बदलावे. लक्ष्मी मातेला स्वच्छता आणि नवेपणा खूप आवडतो, त्यामुळे तुमच्या जीवनात नेहमी नवीनता आणण्याचा प्रयत्न करा. पैशाशी संबंधित वस्तू जसे की पर्स, पाकिट, खिसा, तिजोरी अशा वस्तूंमध्ये नेहमी बदल करत राहा आणि त्यात नाविन्य आणण्याचा प्रयत्न करा. घरात सजावटीसाठी असलीच फुले वापरावीत. नकली प्लास्टिकची फुले कितीही सुंदर असली तरीही त्यांचा घरात सजावटीसाठी वापर करू नये. त्यातून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, त्यामुळे आपले जीवनही नकारात्मक घटनांनी भरून जाते. त्याबरोबरच वाळलेल्या झाडाचे पोस्टर, ओसाड जमिनीचे फोटो हेही घरात ठेवू नयेत, त्यामुळे आपले जीवनही ओसाड व विरान बनते. कोळ्याचे जाळेही घरात असू नये, त्यामुळे माणूस जाळ्यात पडतो. अशा सर्व न लागणाऱ्या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू घराबाहेर काढून घर स्वच्छ करून स्वच्छ मनाने होळीची पूजा करा, म्हणजे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल व तुम्हाला धनलाभ होईल.